नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या क्राईम न्यूज मराठी यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन थरारक घटना घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आजची घटना ऐकल्यानंतर तुमच्याही अंगावर शहारे येणार आहे आणि तुमच्याही डोळ्यात फक्त अश्रू वाहणार आहे. अनेक ठिकाणी पडलेले मृतदेह, रडणाऱ्या, आक्रोश करणाऱ्या महिला, काहींच्या डोळ्यात राग तर काहींच्या डोळ्यात द्वेष, तर काहींच्या डोळ्यामध्ये फक्त आणि फक्त घळघळणारे अश्रू. हे चित्र गेल्या दोन दिवसांपासून तुमच्याही डोळ्यासमोर सातत्याने फिरत असेल. तुम्ही ऐकत आहात, पाहत आहात आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही एक एक व्हिडिओ स्क्रोल करतात तेव्हा देखील तुमच्यासमोर तशाच प्रकारचे अश्रू न थांबवणारे व्हिडिओ डोळ्यासमोर येत आहे, फोटो देखील डोळ्यासमोर येत आहे. आणि त्या घटना ऐकल्यानंतर, ते फोटो पाहिल्यानंतर आणि त्यांची कहाणी ऐकल्यानंतर आपलेही अश्रू थांबत नाही, आपल्याही अंगावर शहारा येतो आणि प्रचंड मनस्तापही होतो. बघायला गेलं तर त्या लोकांचा आणि आपला काहीही संबंध नाही, पण तरीही त्यांची वेदना पाहून आपल्याला प्रचंड त्रास होत आहे. तर विचार करा, त्या कुटुंबावर त्याचा किती परिणाम झाला असेल, त्यांना काय वाटत असेल. या घटनांबद्दल आपण बोलत आहोत त्या घटना म्हणजे दहशतवादी हल्ल्याबाबत. दहशतवादी हल्ला झाल्यानंतर विविध प्रकारचे फोटो आपल्यासमोर आलेले आहे आणि त्यातलाच एक व्हिडिओ हिमांशी नरवाल यांचा आपल्यासमोर आलेला आहे आणि तो व्हिडिओ पाहून आपल्या प्रत्येक मनाचा थरकाप उडत आहे. तर त्याच्याचबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सोळा एप्रिल हिमांशी आणि विनय नरवाल यांचं लग्न. एकोणावीस एप्रिल हिमांशी आणि विनय यांच्या लग्नाचं रिसेप्शन. एकवीस एप्रिल हिमांशी आणि विनय kashmir ला मधुचंद्रासाठी रवाना आणि तेवीस एप्रिल कर्नाल या ठिकाणी विनय नरवाल यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आता ह्या ज्या तुम्ही तारखा ऐकल्या त्या नुसत्या तारखा नाही, तर विनय नरवाल यांची दहशतवाद्यांनी हत्या केल्याने या तारखा त्यांची पत्नी हिमांशीच्या मनावर हे सगळे अनुभव कोरले गेले आहेत. pahalgam या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात हिमांशीच्या समोर नौदल अधिकारी विनय नरवाल यांची हत्या करण्यात आली. सहा दिवसांपूर्वीच या दोघांचं लग्न झालं होतं. सुखी संसाराची स्वप्न पाहणाऱ्या या जोडप्यामधला विनय जगाचा निरोप घेऊन कायमचा निघून गेला आहे आणि ह्या गोष्टीवर कुणाचाही विश्वासही बसत नाही. त्याने जगाचा निरोप घेतला, पण ते देखील त्याची काहीही चूक नसताना.
विनय नरवाल यांची पत्नी हिमांशी यांनी त्यांच्या वेदनांना वाट करून दिली आहे. तसंच नरवाल कुटुंबानेही आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे. विनय नरवाल यांच्या पत्नी हिमांशी यांचा फोटो आणि व्हिडिओ सध्या व्हायरल होत होता. तर दहशतवादी हल्ला झाल्यानंतर काही फोटोज आणि व्हिडिओ प्रसारित झाले. त्यातलाच हा एक व्हिडिओ हिमांशी नरवाल यांचा होता. हिमांशी नरवाल म्हणाली की मी माझ्या नवऱ्यासह म्हणजेच विनयसह भेळ खात होते. तेवढ्यात एक माणूस आला आणि मला म्हणाला, विनय मुस्लिम आहे का? त्यावर विनयने नाही, मी मुस्लिम नाही असं सांगितलं आणि काही कळण्याच्या आतच तातडीने त्या ठिकाणी विनयला माझ्यासमोर गोळ्या घातल्या आणि क्षणभरात ठार केलं. विनय नरवाल यांच्या पार्थिवावर बुधवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी त्यांची पत्नी हिमांशी म्हणाली, आमच्या लग्नानंतर सुरू झालेलं हे एक स्वप्न इतकं भीषण आणि भेसूर रूप घेईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. आमचं लग्न झालं त्यानंतर आम्ही मधुचंद्रासाठी आलो. काश्मीरमध्ये हल्ल्यात विनयची हत्या झाली आणि आता त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कारही झाले. सगळं काही फक्त आणि फक्त ह्या सहा दिवसांमध्ये घडलं आणि हे सहा दिवस माझ्यासाठी काय घेऊन आले आहे याचा मी विचारही केला नव्हता. मला आता काहीही सुचत नाही. नौदलात लेफ्टनंट म्हणून कार्यरत असलेले विनय नरवाल यांचं लग्न ठरल्याने त्यांनी चाळीस दिवसांची सुट्टी घेतली होती. चार एप्रिलला हिमांशी आणि विनय यांचा साखरपुडा झाला. हिमांशी आणि विनय या दोघांचं लग्न सोळा एप्रिलला झालं. यानंतर हे दोघंही एकवीस एप्रिलला विमानाने काश्मीरला आले. मधुचंद्रासाठी आलेल्या या नवविवाहित जोडप्यावर हल्ला झाला, ज्यात विनय नरवाल मारले गेले. विनय यांच्या शेजाऱ्यांनी सांगितल्यानुसार एक मे रोजी विनय यांचा सत्ताविसावा वाढदिवस होता आणि तो दिवस पाहण्याच्या आधीच त्यांचा मृत्यू देखील झाला. हे म्हणताना, हे सांगताना त्या लोकांच्याही डोळ्यात अश्रू येत होते. विनय नरवाल यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आजोबांनी देखील त्यांचं मत मांडलेलं आहे. ते म्हणाले, माझ्या नातवाच्या बाबतीत असं काही घडेल हे मला कधीही वाटलं नव्हतं. विनय लहान होता तेव्हापासून सुरक्षा दलांपैकी एका दलात जायचं हे त्याचं लक्ष होतं. तो सर्व्हिस सिलेक्शन बोर्डाची परीक्षा देऊन तीन वर्षांपूर्वी नौदलात रुजू झाला होता. विनयचे वडील राजेश कुमार हे पानिपत येथील कस्टम विभागात कार्यरत आहे, तर त्याची आई गृहिणी आहे आणि त्याची बहीण सृष्टी ही सिव्हिल सर्व्हिसच्या परीक्षांसाठी तयारी करत आहे. विनय नरवाल यांच्या मृत्यूनंतर हिमांशीचे वडील काय म्हणाले ते देखील आपण बघूया. तर ते म्हणाले, विनय नरवाल यांच्या लग्नासाठी सगळं कुटुंब एकत्र आलं होतं. सगळे खूपच आनंदात होते, पण त्यांना हा दिवस बघावा लागेल असं कोणीही विचार केला नव्हता.
विनय नरवाल यांची हत्या झाल्यानंतर हिमांशीचे वडील सुनील कुमार म्हणाले, एक दिवसापूर्वी माझ्या मुलीला मी हिरवा चुडा घातलेला आणि मेहंदी लावलेल्या हातांनी पाहिलं होतं आणि आता तिचं सांत्वन कसं करावं, तिच्या समोर कसं जावं हा प्रश्न मला पडला आहे. विनयच्या बहिणीने देखील यावर आपलं मत मांडलेलं आहे. विनयची बहीण सृष्टीने प्रश्न विचारला आहे की माझ्या भावाची हत्या का झाली, त्याची चूक काय होती? अत्यंत शोकाकुल वातावरणात विनय नरवाल यांच्या पार्थिवावर कर्नाल या ठिकाणी अंत्यसंस्कार पार पडले. विनय नरवाल अमर रहे, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय या घोषणा देखील त्यावेळी देण्यात आल्या. विनय नरवाल यांच्या आप्तेष्टांनी आणि मित्रांनी सांगितल्यानुसार विनय आणि त्यांची पत्नी हिमांशी हे दोघंही खरं तर kashmirला जाणारच नव्हते. ते दोघंही स्वित्झर्लंडला मधुचंद्रासाठी जाणार होते. मात्र विनयला देशाबाहेर जाण्याची संमती नौदलाकडून मिळाली नाही. त्यामुळे त्या दोघांनी आपापसात चर्चा करून kashmirला मधुचंद्रासाठी जायचं हे ठरवलं आणि ते नक्कीही केलं आणि ठरवल्याप्रमाणे ते kashmirला गेले. त्यानंतर मात्र kashmirला गेल्यावर आपल्यासमोर काय वाढून ठेवलं असेल याचा विचार या नवदाम्पत्याने केलेला नव्हता. फक्त डोळ्यामध्ये होते ते म्हणजे सुखी संसाराचे स्वप्न. पण हे स्वप्न अशा प्रकारे धूसर होतील आणि आपलं आयुष्य अशाच पद्धतीने बर्बाद होईल याची कुणकुण साधं त्या दोघांनाही नव्हती. या घटनेनं त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. कुणीही या दुःखातून बाहेर पडायला तयार नाही आणि घरातील प्रत्येक सदस्य धक्क्यात आहे, तर त्यांना सावरणार कोण हा प्रश्न देखील बघ्यांना पडत आहे. आज त्यांना काय वाटत असेल याची कल्पनाही करवत नाही असं विनय यांच्या शेजाऱ्यांनी म्हटलेलं आहे. तर ही घटना ऐकल्यानंतर तुमच्याही डोळ्यात अश्रू आलेच असतील, तुमचेही डोळे पाणावलेच असतील. तरीही तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे थोडक्यात कळवा आणि विनय नरवाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.